श्री छत्रपती शिवाजी विद्यालय, लै गोटीराम शेठ पाटील कॉमर्स व सायन्स ज्युनियर कॉलेज वावंजे व Shri Laxman Arjun Patil English medium school Wavanje या संकुलातील नवीन इमारतीचा उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजता संपन्न होत असून सदर उद्घाटन सोहळा माजी खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या हस्ते होणार असल्याचे व कार्यक्रमाची रूपरेषा या संदर्भात स्थानिक school committee chairman G R Patil यांनी पत्रपरिषदेत माहिती दिली.
इमारतीच्या उद्घाटनासाठी संस्थेचे सरचिटणीस खासदार आणि रयत शिक्षण संस्थेचे माननीय शरदचंद्र पवार साहेब उद्घाटन घेणार आहेत. त्या निमित्तानं प्रचाराचा भाग म्हणून आपण सर्वांना माहिती मिळावी आपण एक पत्रकार परिषद आयोजित केले. आपण सर्वजण आलात त्याबद्दल हायस्कूलच्या वतीनं मी सर्वांचं स्वागत करतो आणि पत्रकार परिषदेला सुरुवात करतेवेळी नेमकी आमची भूमिका काय, आम्ही काय करणार याची थोडक्यात माहिती देतो. त्या कार्यक्रमासाठी पनवेल कॉलेजचे प्राचार्य, संस्थेचे माजी सचिव गणेश ठाकूर साहेब उपस्थित आहेत. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक कारंडे सर, जनरल बॉडी सदस्य सचिन म्हात्रे, आमचे मार्गदर्शक आणि ज्यांच्या नावाने इंग्लिश मीडियम सुरू केलं आहे म्हणजे लक्ष्मण पाटील, विकास जोगळे, डॉक्टर हेमंत पाटील आणि माझ्या हायस्कूलचे सर्व सहकारी. येत्या अठ्ठावीस तारखेला ज्युनियर कॉलेज इंग्लिश मिडियमसाठी एक नवीन इमारत जवळजवळ अडीच ते तीन कोटी खर्च करून आपण भव्य दिवशी अशी बांधलेली आहे. माझा दावा आहे की महाराष्ट्रामधील ग्रामीण भागामध्ये कुठेही अशा प्रकारची व्यवस्था नसेल, अशा प्रकारची सर्व व्यवस्था नवीन बिल्डिंगमध्ये आम्ही केलेली आहे. आणि त्या कार्यक्रमासाठी शरदचंद्रजी पवार साहेब, संस्थेचे चेअरमन माननीय दळवी साहेब, संस्थेचे सचिव माननीय विकासजी देशमुख जे रिटायर्ड कलेक्टर आहेत, दळवी साहेब सुद्धा आमचे रिटायर्ड कमिशनर आहेत, दोघे I S officer आहेत. त्याच्या संस्थेत सगळे सहसचिव मेनकुर्ते साहेब, पवार साहेब, मोरे साहेब, आमच्या मॅनेजिंग कॉलेज सदस्य रामशेठ ठाकूर साहेब, या विभागाचे चेअरमन बाळा पाटील, विभागीय अधिकारी आणि महाराष्ट्रातील संस्थेचे वेगवेगळे कॉलेजचे प्राचार्य, या विभागातील म्हणजे चार रायगड विभाग म्हणजे चार जिल्हे आहेत, रायगड, ठाणा, पालघर आणि मुंबई, चार जिल्ह्यातले सगळे मुख्याध्यापक, सगळे सेवक ह्या कार्यक्रमाला हजर राहणार आहेत. एक भव्य दिव्य कार्यक्रम रायगड विभागाच्या इतिहासामध्ये नोंद घेण्यासारखा कार्यक्रम करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि त्यासाठी गेल्या दीड वर्ष रात्रंदिवस प्रयत्न करून कुठल्याही पैसे पैसेवाल्याकडे पैसे न घेता माजी वाद विद्यार्थ्यांना साथ घालून त्यांच्याकडनं पाच हजार, दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार असे पैसे गोळा करून ही भव्य इमारत आम्ही बांधलेली आहे. आणि ती बांधत असताना माझ्या सर्व माजी विद्यार्थ्यांनी फार चांगलं सहकार्य केलं. आमचे फडतरे सर, कोंगेरे सर आणि गणेश ठाकूर तर सतत आमच्या पाठीशी असतात. अशा सगळ्या मंडळींनी अगदी रात्रंदिवस मेहनत करून हा सगळा कार्यक्रम घडवून घेतला. आपल्या माध्यमातून सगळ्या मंडळींना विनंती करीन की आपण सदरच्या कार्यक्रमाला हजर राहावं. आणि माननीय शरद पवार साहेब पहिल्यांदी, खरं म्हणजे हायस्कूल लेवलला पवार साहेब कुठेही जात नाहीत, परंतु माझे ज्येष्ठ बंधू ज्यांच्या नावाने आपण ज्युनियर कॉलेज सुरू करतोय ते आणि पवार साहेब जवळचे मित्र आहेत. परवा मी आमंत्रण द्यायला गेलो तेव्हा प-, पवार साहेबांनी पहिल्यांदा मला विचारलं, गोटीराम शेठची तब्येत काय म्हणते. मला तो एक आश्चर्य वाटला, एवढा मोठा माणूस, खरं म्हणजे आपण छोटी माणसं आहोत, पण एवढ्या मोठ्या माणसाने गोटीराम शेठ सारख्या एका कार्यकर्त्याची आठवण ठेवली आणि मी त्यांचा भाऊ बोलल्यानंतर त्यांनी ताबडतोब कार्यक्रमाला येण्याचं कबूल केलं. आणि म्हणून एक चांगला अभूतपूर्व कार्यक्रम कर-, करतोय आपण. कुठलीही कमतर आज कदाचित काम चालू असल्यामुळे आपल्याला काही गोष्टी दिसतील, पण दोन दिवसांनी बघा आला तर हे चकाचक सगळं जे जे काय करता येईल ते सगळे आम्ही प्रयत्न केले. आणि ही शाळा सुरू करत असताना तुम्ही मुद्दाम जाता जाता पत्रकारांनी आमच्या नवीन वर्ग आहेत त्यांना भेट द्या. चांगला, चांगले वर्ग, हवेशीर वर्ग आहेत, अगदी ज्युनियर कॉलेजला लागणाऱ्या रूम आहेत. प्रत्येक वर्गामध्ये आपण जवळजवळ दीड लाख रुपये किमतीचे जे फळे, हा इंटरॅक्टिव्ह पॅनल बोर्ड ज्याला बोलतात, की ज्याच्यावर सगळं जग तुम्हाला दाखवतंय, हे खर्च होतोय पण चांगल्या प्रकारे त्याला जोडून आपण प्रोजेक्टर नव्याने टाकलेले आहेत. त्याच्यानंतर अभ्यासक्रम असणारे त्या त्या वर्गाचे आपण अभ्यासक्रमाचा कॉम्प्युटरवर सगळं, अ, दाखवले. म्हणजे एका वर्गामध्ये सगळ्या गोष्टी आहेत. मी परवा बोलता बोलता सचिन पवार साहेबांच्याकडे बोललो, साहेब तुम्ही जर मला परवानगी दिली तर माझ्या हायस्कूलला मी सगळ्याकडे ए सी बसून घेईन. एक पंचतारक तारांकित ज्युनियर कॉलेज करण्यासर मला प्रयत्न आहे. पनवेल कॉलेज, वाशी कॉलेज यांना मागं टाकण्यासाठी जे काही प्रयत्न क-, करणार मी आहे आणि त्यांच्या मदतीने खेडेगावामध्ये एक चांगल्या प्रकारची ज्युनियर कॉलेज असू शकतो असं एक उत्तम उदाहरण प्रयत्नपूर्वक आम्ही करणार आहोत. आणि त्या कार्यक्रमाला आपण सर्वजण स्वागत करतो आणि मला वाटतं आपण पत्रकार परिषदेला सुरुवात करायची विनंती करतो. गणेश ठाकूर सर इथं आहेत, म्हणजे माझ्यापेक्षा त्या संस्थेतले मोठे पदाधिकारी ते त्या बाकी प्रश्नाचे उत्तर ते देतील. संस्थे चेअरमन, सचिव, सर्व सहसचिव, मॅनेजिंग काउन्सिल सदस्य, विभागीय चेअरमन बाळा पाटील, विभागीय अधिकारी, सगळ्या कॉलेजचे प्रिन्सिपल, सगळी मंडळी रयत शिक्षण संस्थे सगळे रयत सेवक यावेळी हजर राहणार. आमच्याकडे छोटा मोठा कोण ना, आम्ही सगळे स्वतःला रयत सेवक समजतो.
चार वर्षांपूर्वी एम पी एस सी कॉलेजचं पन्नासावा सुवर्ण महोत्सव वर्ष साजरा होणार होता, त्यावेळी शरदचंद्र पवार साहेब येणार होते, मात्र कोरोनामुळे ते आले नाहीत. त्यानंतर पहिल्यांदाच पनवेल तालुक्यातील एका रयतच्या शाळेच्या उद्घाटनाला येत आहेत, तर कशा प्रकारची तयारी सुरू आहे?
पूर्णपणे तयारी केली. आता उद्या जरी पवार साहेब आले तरी आमचं सगळी पूर्णपणे तयारी आहे. आम्ही शरद पवार साहेबांचा सन्मान रायगड विभागाच्या वतीनं मानपत्र देऊन करणार आहोत. ते सगळे तयार झाले. प्रत्येक करा त्याच्यामध्ये विभागीय चेअरमन बाळा पाटील जवळजवळ पन्नास लाख रुपयाचा निधी बाळा पाटीलने आम्हाला उपलब्ध करून दिला.
त्याच्यानंतर ओम फडतरे सर जे चोवीस वर्ष या ठिकाणी शिक्षक होते, या ठिकाणी सुपरवायझर झाले, याच ठिकाणी मुख्याध्यापक झाले आणि विभागीय उपअधिकारी म्हणून ते रायगड रायगड विभागामध्ये गेल्या सहा वर्ष काम करतात. त्याच्यानंतर लहू पाटील म्हणून आमचे कार्यकर्ते आहेत. खरं म्हणजे एखादा कार्यकर्ता काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण. ज्यावेळी आम्ही इमारत बांधायला घेतली त्यावेळी आमच्याकडे वीस वीस लाख रुपये सुद्धा शिल्लक नव्हते. वीस फुटाचा पाया खोदल्यानंतर आमच्या डोक्यात आलं की आता काय याचा खर्च पेलवणार नाही. पण लहू पाटलांनी सांगितलं, साहेब घाबरू नका, मी जरी कॉन्ट्रॅक्टर असलो तर मी तुमच्या कमिटीचे सदस्य आहे, माझी विद्यार्थी आहे, मी काम सुरू करतो, जसे तुम्हाला पैसे मिळतील तसे द्या. कामात कुठं कमतरता गेल्या वर्षभरात म्हणजे जूनला सुरू केली आणि आता फक्त आठ महिने पूर्ण झाले. आठ महिन्यात ही इमारत पूर्ण कर करते खरंच रे त्यांचा आहे. दोन इमारत दोन मजले होता वेळी त्यांचा जो काही हिशोब असेल तो पूर्ण केला. परंतु शरद पवार साहेबांना आणावं अशी इच्छा व्यक्त केल्यानंतर विभागीय चेअरमन बाळा पाटलांनी मला सांगितलं की साहेब एवढ्या मोठ्या माणसाला तुम्ही आणता तर तिसरा मजला होणं गरजेचं आहे. मी सांगितलं होणार, आणि एकच महिन्यात शब्द दिला, एक महिन्यात तिसरा मजला चांगल्या प्रकारे. तुम्ही लादी बघितली तर आम्ही कुठलीही मार्बल वगैरे नाही मारली, तर आम्ही ग्रेनाईट राजस्थानला जाऊन आणली, अगदी प्रोजेक्ट सिमेंट वापरला, मी कसलीही तडजोड केली नाही. ही जी तीन मजल्याची इमारत आहे ती आठ मजले झाले तरी त्याला काय हो काही होणार नाही, एवढा भक्कम पाया आम्ही त्या ठिकाणी करून घेतला. पाच वाजता साहेब कधी टायमामध्ये चूक करत नाही, बरोबर पाच वाजता या पोलीस चौकीजवळ उतरणार. वाशी कॉलेजची एक गाडी, इलेक्ट्रॉनिक गाडी असते, त्या गाडीमध्ये बसून त्या ठिकाणी N C C cadet Panvel कॉलेजचे आमच्या हायस्कूलचे विद्यार्थी यांचं लेझिम पथक त्या ठिकाणी वाजत गाजत साहेबांना गेटवर आणणार. माझ्या हायस्कूलच्या भगिनी त्यांना ओवाळणी करणार आणि मग ज्या ठिकाणी आपण बसलोय या ठिकाणी पवार साहेबांना आणणार आणि रायगड जिल्ह्यातील चौतीस हायस्कूल वेगवेगळ्या कॉलेजचे आमचे चेअरमन आणि मुख्याध्यापक आणि वेगवेगळ्या कॉलेजचे चेअरमन हे सगळे एकत्र येऊन पवार साहेबांचा परिचय करून घेतील. तर पवार साहेबांना भेटण्याचं भाग्य फार थोड्या लोकांच्या नशिबामध्ये आहे. इथून निघाले का साहेब डायरेक्ट स्टेजवर जाणार. प्रतिमा पूजन एक व्यासपीठ आम्ही तयार केलं आहे, म्हणजे प्रत्येक कार्यक्रमाला हे करतो. आमच्या मीटिंगमध्ये बोलत असताना मी सहज बोललो, कुणीतरी व्यासपीठ बनवून द्या, मी त्याच्या वडिलांचं नाव देईन. लहू पाटलांनी, आता आहेत की नाही माहीत नाही, तो लहू पाटलांनी ते ॲक्सेप्ट केलं, म्हणजे काका मी देतो तुम्हाला. त्यांनी जवळ आठ ते नऊ लाखाचं चांगलं व्यास मुद्दाम जाता जाता चांगलं व्यासपीठ त्यांनी त्या ठिकाणी बांधून दिले. अशा प्रकारचे ते हे सगळं याच्यात आहे. हे मी अडीच कोटीत अडीच तीन कोटीत नाही बोलत, हे वेगवेगळे पैसे उपलब्ध आम्हाला झाले. अशा प्रकारचं सगळं होतोय ना. आणि त्या प्रतिमा पूजन व्यासपीठा उद्घाटन, शाळेचं उद्घाटन पवार साहेबांच्या हस्ते झाल्यानंतर मग मी प्रास्ताविक करीन आणि मग बाळाम पाटील आमचे विभागीय चेअरमन रामशेठ ठाकूर, त्याच्यानंतर आमचे चेअरमन गवळी साहेब आणि यांची भाषणं झाल्यानंतर आणि सचिव देशमुख साहेब यांची भाषणानंतर शरद पवार साहेब बोलतील. आणि आभार गायक आहेत, म्हणजे वावंजे ही कलाकाराची खाणे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. गायक बघा आमचे विष्णू बुवा आहेत, गणेश बुवा आहेत, कृष्णा बुवा आहेत, नाही आता आमची ती मुलगी विकास जोगलेची मुलगी कृतिका, फार चांगलं गात येते, गायक तर आहेत, मृदुंग त्याची मुलगी मृदुंग आहे. त्याच्यानंतर आमचे म-, मधुकर धोंगड्यासारखा महाराष्ट्र लेवलला काम करणारा एक मृदुंगमणी आहे. नाव तुमच्या परिचय जरी असली तर ते आमचे विद्यार्थी आहेत, आमचे माजी विद्यार्थी आहेत. आणि त्या माजी विद्यार्थ्याला, अ, यांनी विष्णुबुवानी आणि मधुकरनी तयार केले आहेत. म्हणून वावंजामधले विद्यार्थी हे चांगले गायक आहेत आणि त्यांचं एक गाणं शरद पवार साहेबांच्या समोर आम्ही अभंग सादर करणार आहोत. नव्याने नाही म्हणत, जे कोण डॉक्टर झाले, कोण वकील झाले, कोण वेगवेगळ्या पदावर त्यांचा इमिजिएट सत्कार करतो. आमच्या काशीनाथ पाटलांच्या मोठ्या भावाची मुलगी, अ, सेल टॅक्स ऑफिसर झाल्या, ऑफिसर नाही, एम पी सी सी करून त्यांचा आम्ही सत्कार केला. परवा आमच्या नदीम शेखची मुलगी ती, अ, डॉक्टर, तिचा सत्कार केला. त्याच्यानंतर आता पौर्णिमा पाडेकर म्हणून आमचे सागडे पती पत्नी आहेत, सागडे मॅडम या ठिकाणी आहेत, ते आणि त्यांच्या पतीनी त्यांची भाची आपल्याजवळ ठेवून तिला शिक्षण दिलं. एस एस सीला चौऱ्याण्णव टक्के मार्क्स मिळाले आणि आता ती एम पी एस सी होऊन सेल्ट, अ, अ, कर सहाय्यक म्हणून त्यांची नेमणूक झालेली आहे.
सहाय्यक सहाय्यक
ह्याचा आम्ही सत्कार करतोच नाही.
महाराष्ट्र भाषा, महाराष्ट्रामध्ये जी मराठी भाषा आहे ती वाढलीच पाहिजे या मताचा मी पहिल्यांदा आहे, कारण मी मराठी माणूस आहे. आणि जर आपण स्पर्धेचा विचार केला, जागतिक लेवलचा विचार केला, तर आपले हे मराठी माध्यमातून शिकणारे विद्यार्थी त्या स्पर्धेला टिकले पाहिजेत. ह्या दृष्टिकोनातून आपण पावलं उचलणं गरजेचं आहे. त्यामुळं दोन्ही दृष्टीनं आपले विद्यार्थी सक्षम कसे होतील यासाठी जी शिक्षण व्यवस्था येईल त्याचं आम्ही स्वागतच करू.
स्कूलला आठ दिवसापूर्वी I S O nine thousand one two फिफ्टीनचा दर्जा प्राप्त झाले तर सर्टिफिकेट मिळाले आणि परवा शरद पवार साहेबांच्या हस्ते ते आम्हाला सन्मानित करणार. ही आमच्या दृष्टीने सगळ्यात म्हणजे सगळ्यात जर फार मोठं काम झालं तर ते आहे. जे कुठल्याही हायस्कूलला मिळत नाही, कुठल्या कॉलेजला मिळत नाही, जे खरंच भरीव भरीव काम त्यांना ते मिळे मिळाले आणि ते दिल्लीवरून मिळतं. चार दिवसापूर्वी त्याची अनाऊन्समेंट झाली.